नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील अडत व्यापाराचा शेतीमाल चोरणाऱ्या बार्शी शहरातील अट्टल चोरट्यास बार्शी पोलिसांनी अटक करून मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. या प्रकरणात आरोपी अविनाश ज्ञानदेव आदाटे, वय 23 वर्ष, राहणार बार्शी, याला बार्शी पोलिसांनी न्यायालयात उभे केले असता त्याला पोलीस कोठडी देण्यात आली आहे. या प्रकरणी हकीकत अशी की बार्शी शहर पोलीस ठाणे गुन्हा नंबर 430/2025, भारतीय न्याय संहिता कलम 303 कंसात 2 याप्रमाणे दाखल गुन्ह्यातील फिर्यादी निलेश सुभाष साखरे, वय 34, धंदा आडत व्यापार, जात लिंगायतवाणी, राहणार रिंग रोड, गौतम मंगल कार्यालयाचे जवळ, सुभाषनगर, बार्शी, हे marketyard बार्शी येथे प्लॉट नंबर 130 मध्ये सुभाष उत्तरेश्वर साखरे या नावाने जनरल मर्चंट अँड कमिशन एजंटचा आडत व्यापार करतात. त्यांनी शेतकऱ्यांकडून खरेदी केलेला शेतमाल हा दुकानाच्या समोर कट्ट्यावर उघड्यावर ठेवलेला असताना दिनांक 19 एप्रिल 2025 रोजी सकाळी 6 वाजताचे ते दिनांक 5 मे 2025 रोजी सकाळी 10 वाजण्याच्या दरम्यान त्यांच्या दुकानासमोरील एकूण 44,800 रुपये किमतीचे 14 पोती ज्वारी, 7 पोती सोयाबीन, 4 पोती पांढरी तूर, 1 पोते हरभरा असा वर्णनाचा शेतमालाचे पोते कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेले म्हणून त्यांनी फिर्याद दिली होती. सदर घडले गुन्ह्याच्या अनुषंगाने बार्शी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांनी घडल्या गुन्ह्याच्या गांभीर्य लक्षात घेऊन बार्शी शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक उमाकांत कुंजीर व पोलीस अंमलदार यांना सदर गुन्ह्याचा शोध घेण्याबाबत आदेश दिल्याने गुन्हे प्रकटीकरण पथकाने दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने अज्ञात आरोपीचा शोध घेतला असता सदर गुन्हा हा पोलीस रेकॉर्डवरील आरोपीने केलेबाबत police head constable Shrimant Kharade यांना माहिती मिळाली. सदर माहितीवरून आरोपी अविनाश ज्ञानदेव आदाटे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने सदरचा गुन्हा केल्याचे निष्पन्न झाल्याने त्यास अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडे पोलीस कोठडी दरम्यान त्याने चोरी केलेला एकूण 44,800 रुपयांचा माल हस्तगत करण्यात आला. सदर गुन्ह्यात अटक करण्यात आलेल्या आरोपी विरुद्ध यापूर्वी बार्शी शहर पोलीस ठाणेस चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई ही पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस उपनिरीक्षक उमाकांत कुंजीर, अजित वरपे, श्रीमंत खराडे, अमोल माने, बाळकृष्ण दबडे, बाबासाहेब घाडगे, संगप्पा मुळे, अंकुश जाधव, धनराज फत्तेपुरे, सचिन देशमुख, राहुल उदार, सचिन नीतनाथ, अविनाश पवार, प्रल्हाद अकुलवार, इस्मिया बिहारे, गुन्हे प्रकटीकरण पथक, बार्शी शहर पोलीस ठाणे यांनी भाग घेतला आहे. या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा फक्त Barshi Today YouTube channel.